5 मिनिटात तुमच्याकडे मला थोडं बोलायचं आहे तुमच्याशी. आयुष्याच्या वळणावरती जेव्हा योग्य मार्गदर्शक भेटतो तेव्हा चुकांमधून होते मुक्ती आणि आयुष्याला आकार येतो. अजामेळ पापी तया अंत आला, कृपाळूपणे तो जनी मुक्त केला. अनाथासी आधार हा चक्रपाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी.
मला नाही कळला या श्लोकाचा अर्थ.
मला फक्त एवढंच कळलं या श्लोकातून, अजामिळ हा पापी होता आणि त्याला देवाने मुक्ती दिली.
अजामेळ हा खूप चांगला होता मुळात, पण त्याला अनेक वाईट गोष्टींचा मोह झाला, वाईट सवयी लागल्या आणि मग त्याचे वाईट परिणाम सुद्धा त्याला भोगावे लागले. पण त्याच्याकडून एक चांगली गोष्ट झाली. त्याच्या 10व्या मुलाचं नाव होतं नारायण आणि त्या मुलावर अजामिळाचं खूप प्रेम होतं, त्यामुळे तो सारखा नारायण नारायण असं म्हणत होता आणि म्हणूनच विष्णूच्या नावाचा त्याच्याकडून नकळतपणे जप झाला आणि मग त्याला त्याच्या त्रासातनं मुक्ती मिळाली. पण या गोष्टीतून आपण जगताना काय बोध घेणार आहोत हे आता आपण समजून घेऊया.
हां, तेच तर आवडते आम्हाला तुमच्या व्हिडिओतून.
कसं आहे, आपल्यापैकी बहुतेक जणांना हे खरं तर माहिती असतं की योग्य काय अयोग्य काय.
हां, उगीचच इकडचं तिकडचं करून सांगणे, लावालावी करणे हे योग्य नसते.
हा, पण करतात ना अनेक मंडळी हे उद्योग.
होय, करतात की.
म्हणजे माहिती असतं चुकीचं आहे असं वागणं, तरी सुद्धा तसं वागणं हे चुकीचं आहेच. पण काही जणांच्या बाबतीत काय असतं की काही गरीब अनाथ मुलं असतात, त्यांना सांगणारं समजवणारं कोणी नसतंच, त्यामुळे त्यांचा गैरवापर करून घेणारी काही मंडळी असतात, त्यांच्याकडनं चोऱ्या करून घेतल्या जातात, त्यांना वाईट मार्गाला लावलं जातं. अशा वेळेला देव त्यांच्या मदतीला धावतो आणि त्यांना योग्य तो सल्ला देतो.
खरंच होतं असं?
आता देव भेटतो आणि सल्ला देतो म्हणजे जटाधारी किंवा धनुष्यबाण घेतलेला देव आपल्याला भेटतो असं मला अजिबात म्हणायचं नाही. मला म्हणायचं की देव सगळीकडे असतो ना, त्यामुळे कुणाच्या तरी रूपात तो आपल्याला भेटतो आणि सल्ला देतो. जसं की अभ्यास न करणाऱ्या मुलांना शिक्षक चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करतात, त्यांना रुळावर आणतात आणि त्यांचं भविष्य घडवतात, तेव्हा त्यांच्या तोंडून देवच बोलत असतो नाही का?
हा, हे छान सांगितलं हो.
हा, पण देव ज्याच्या रूपात येऊन आपल्याला काहीतरी चांगलं सांगत असतो त्याचं आपण ऐकायला हवं, नाहीतर मग पालथ्या घड्यावर पाणी आणि रोजचीच कहाणी. म्हणजे काही काही मुलांना ना एका जागी बसायची सवयच नसते, अगदी जेवताना सुद्धा ती इकडे तिकडे धावत असतात, खेळत असतात आणि आई बिचारी अरे जेव रे जेव रे जेव रे असं करत त्यांच्या मागे फिरत असते. हे चुकीचं आहे ना? नाही म्हणजे जेवण हे आपल्यासाठी असतं आणि आईने ते तयार सुद्धा केलेलं असतं, तर आपल्याला नीट एका जागी शांत बसून जेवायला नको का?
अभ्यासाला पण बसत नाहीत मुलं एका ठिकाणी.
हा, तेच, कुठलंही काम अगदी मनापासून केलं तर त्याचे चांगले परिणाम आपल्याला उपभोगता येतात ना.
अनेक मोठ्या मोठ्या शाळा असतात ना, तेथे अत्यंत सवलतीत गरीब मुलांना शिक्षणासाठी शासनाने सोय करून दिलेली असते.
त्याला RTE असे म्हणतात. RTEचा full form right to education असा आहे. आपल्या देशातील मुलांना शिक्षणाचा अधिकार देण्यासाठी हा कायदा शासनाने लागू केला आहे.
अशा सवलती म्हणजे सुद्धा देवाचीच कृपा असते ना, कारण आपली परिस्थिती नसताना सुद्धा आपण चांगल्या ठिकाणी सवलतीत शिक्षण घेऊ शकतो आणि आपलं भविष्य उजळू शकतो, त्या संधीचं सोनं केलं तर. पण स्वभावात जर बेफिकीर असेल तर?
तर अभ्यासच न करणं, नापास होणं हे काही चुकत नाही. असाच एक RTE सवलत घेऊन नापास होणारा मुलगा मला भेटला आणि म्हणाला, मला काही अभ्यास जमत नाही, मी ढ आहे, मला सर्वजण ढ म्हणतात, मग मी करूच कशाला अभ्यास? मग मी त्याला म्हणाले, लोक काय म्हणाले, लोक काय म्हणतात याच्याकडे नको ना लक्ष देऊस, तुला जे बनायचं आहे ते तू बन. त्यांनी ते ऐकलं आणि नववीत पास होऊन आता तो दहावीमध्ये गेला. याच्या उलट एक मुलगा प्रचंड श्रीमंत, नववीत असताना एका मुलीच्या प्रेमात पडला. 35,000 रुपये त्याने खर्च केले तिच्यावर. त्याला मी सांगितलं होतं, सध्या तुझं ध्येय हे अभ्यास करणं असलं पाहिजे, भरकटू नकोस. त्यांनी काही ऐकलं नाही. नेहमी पास होणारा मुलगा नववीत नापास झाला.
अरे देवा.
याच्यावरून लक्षात काय घ्यायला हवं की आपल्याकडून सुद्धा अजामेळसारख्याच कळत नकळत चुका होत असतात आणि आपल्या चुका सुधारण्यासाठी योग्य मार्गदर्शन आणि सल्ला देणारी जी मंडळी आपल्याला भेटतात त्यांचं जर आपण ऐकलं नाही तर त्या नापास होणाऱ्या मुलासारखेच आपण आयुष्याच्या परीक्षेत नापास होऊ. म्हणजे काय होईल, आपण ज्या चुका करू त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतील, आपल्याला शिक्षा होईल, लोक नावं ठेवतील, कधी कधी तर तुरुंगात सुद्धा जाण्याची वेळ येईल आणि मग आपल्याला खूप त्रास होईल, होईल की नाही? म्हणूनच अनाथांचा नाथ असणारा देव कुणाच्या ना कुणाच्या रूपात येऊन आपल्याला काहीतरी चांगलं सांगत असतो, त्याचं आपण ऐकायला हवं आणि मग आपल्याला खऱ्या अर्थानं मुक्ती मिळेल. मुक्ती म्हणजे काय? आपण मेल्यानंतर आपल्याला स्वर्ग मिळेल असं नाही, आपल्या चुकांमधून आपल्याला मुक्ती मिळेल आणि या पृथ्वी तलावरच आपण स्वर्ग सुखाचा, आनंदाचा अनुभव घेऊ शकू.
केवढा वेळ काढताय तुम्ही आमच्यासाठी. तुम्ही आत्ताच म्हणालात ना, कोणीतरी भेटतं मार्गदर्शन करणारं, तशाच तुम्ही भेटलात.
या निमित्ताने एक गोष्ट फार महत्वाची आणि ती सांगावीशी वाटते, ती म्हणजे मुलांवर प्रेम करावं पण त्यांना लाडावून ठेवू नये, म्हणजे नको ते हट्ट त्यांचे पुरवू नयेत. बऱ्याचदा काय होतं, आई चांगल्या सवयी लावायला जातेही पण मुलं हुशार असतात, ती आईची तक्रार घेऊन आजीकडे जातात आणि मग आजी आईला रागवते. आता हे मुलांना कळतं की आजी आपली बाजू घेते आणि मग ती वाटेल तशी वागायला लागतात. या श्लोकातनं रामदास स्वामींना असं अजिबात सांगायचं नाहीये की तुम्ही आयुष्यभर वाटेल तसं वागा आणि अनाथांचा नाथ असा देव मग तुम्हाला तारून नेईल. म्हणजे आयुष्यभर पापं करायची आणि गंगेत जाऊन एक बुचकळी मारायची म्हणजे सगळी पापं धुतली जातात, असा अजिबात अर्थ या श्लोकातनं कोणीही घेऊ नये, हे मात्र या निमित्ताने आवर्जून सांगावं असं वाटतंय. तुम्हाला जर हा उपक्रम आवडत असेल ना तर सगळ्यांपर्यंत पोहोचवा, म्हणजे सगळ्यांना त्याचा लाभ होईल. मी व्हिडिओज बनवण्याचं काम करते, तुम्ही त्याच्या प्रसाराचं काम करा, म्हणजेच माझ्यासारखं तुम्हालाही म्हणता येईल, itna To Hum भी कर सकते हैं.
जय जय रघुवीर समर्थ.